मंडळी, स्टार प्रवाहावर लवकरच घरोघरी मातीच्या चुली ही नवीन मालिका दाखल होते. सध्या या मालिकेची सोशल मीडियावर चांगली चर्चा रंगली आहे. नुकतीच या मालिकेत summet pusavale याची ऋषिकेश या मुख्य नायकाच्या रूपात एंट्री झाली आहे. summet pusavale याच्यासोबतच या मालिकेत reshma shinde, Savita Prabhune, Pramod Pawar, Pratiksha Mungekar, Ashutosh Patki, Aarohi Sambre, Naina Apte हे कलाकारसुद्धा प्रमुख भूमिकेत झळकणार आहेत. यासोबतच मराठी मालिका आणि चित्रपट विश्वातील एक लोकप्रिय अभिनेतासुद्धा या मालिकेचा प्रमुख घटक असणार आहे. तो अभिनेता आहे अक्षय वाघमारे. तर या मालिकेत रणदेवी फॅमिलीच्या फोटोमध्ये अक्षयचा फोटोसुद्धा बघायला मिळतोय. आता या मालिकेत अक्षयची नेमकी भूमिका काय असणार आहे, या मालिकेत तो ऋषिकेशचा भाऊ दाखवलाय की आणखी कोणी काय, हे येत्या काळातच कळेल. आणि या मालिकेतील अक्षयची भूमिका ही निगेटिव्ह आहे की पॉझिटिव्ह आहे हे येत्या काळातच कळेल. तर अक्षयने या अगोदर ठिपक्यांची रांगोळी या मालिकेतसुद्धा काम केलं आहे. तर नुकताच येऊन गेलेल्या खुर्ची या चित्रपटात तो महत्त्वाच्या भूमिकेत झळकला होता. तर अक्षयला आपल्या चॅनलकडून सुद्धा या नवीन मालिकेसाठी मनपूर्वक शुभेच्छा. तर घरोघरी मातीच्या चुली ही मालिका पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. तर ही मालिका येत्या अठरा मार्चपासून स्टार प्रवाहावर सोमवार ते शनिवारी संध्याकाळी साडेसात वाजता प्रसारित होणार आहे. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.